इथे अनुचित प्रकार जो आहे तो तुमच्या संदर्भात घडला बाटली फिरवली गेली गोबॅकच्या घोषणा झाल्या पन्नास कोके एकदम मुकेच्या घोषणा झाल्या ही संपूर्ण आंदोलन कुठेतरी राजकीय हेतूने प्रेरित झालेली बघा तुम्हाला मी कालही सांगितलं होतं की मी शेवटी त्या मीरा शहराचा वीस वर्षापासून आमदार मीरा वहिंदर हे शांतताप्रिय शहर आहे त्या मीरा वहिंदर शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा मीरा जाऊन काहीतरी वाच्यता करायची जेव्हा जैन परिषद पर्व असतं त्या काळामध्ये मटन आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं मराठी अमराठी जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं अमराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं त्यामुळे एका शांतता प्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केले पर्वाच्या दिवशी झालेला जो हिंदी भाषिक जे आमचे व्यापारी होते त्यामध्ये मराठी भाषिक सुद्धा व्यापारी होते त्यांनी मोर्चा काढला होता पोलिसांनी त्यांना परवानगी दिली नाही परंतु परवानगी न देता त्यांनी जो मोर्चा काढला तो अडवला सुद्धा नाही परंतु नंतर त्याच्यावर गुन्हे दाखल केले मराठी एकीकरण समितीची मीरा माहितीला राजकीय नव्हे तर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मराठीचा झेंडा उंचावण्यासाठी सातत्यानं काम करते त्या संस्थेनं म्हणजे मराठा मराठी एकीकरण समितीने तो मोर्चाचं आयोजन केलं होतं परंतु त्यांना बाजूला सारून मनसे आणि उमाट्याच्या लोकांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस काल त्यांच्या बरोबर पंचावर होते त्या लोकांनी तो मोर्चा हायजॅक केला आणि त्यामुळे हो त्या मोर्चाचा रुपांतर राजकीय पक्षाच्या एका सभेमध्ये किंवा मोर्चामध्ये झालं मला परवा रात्रीपासून किंवा फोन यायला लागला आमच्या कार्यकर्ते काही उमाट्याच्या काही मनसेच्या काही मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी धरपकड केली खरं तर मोर्चा शांतता मार्गाने होऊ द्यायचा होता जसा व्यापाऱ्यांचा मोर्चा झाला तसा थाई मोर्चा झाला असता शांततेनं मोर्चा पूर्ण झाला असतो परंतु पोलिसांनी राजकीय काही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पक्षाला फायदा व्हावा या दृष्टिकोनातनं त्या कार्यकर्त्यांची धरपकड चालू केली रात्री तीन वाजता चार वाजता काही कार्यकर्त्यांना आणून पोलीस स्टेशनला बसवलं काही आमचे जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांना कडीपारीस वासून अशा वेगवेगळ्या नोटिसेस काढल्या त्यामुळे शहरातलं वातावरण प्रदूषित झालं जे त्या मोर्चामध्ये सहभागी होणार नव्हते ते लोक सुद्धा बोलायला लागले ला की अरे मराठी माणसांसाठी हा मोर्चा आहे आणि पोलीस जर अशी गुंडीगिरी करतात व्यापाऱ्यांना एक नाही आणि ह्या मोर्चाला एक नाही असं परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे पोलिसांनी कुठेतरी चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण हातळलं ते नी नी प्रकाश गायकवाड म्हणून त्या ठिकाणी त्यांनी जर योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळलं असत तरी हा ही परिस्थिती कालची निर्माण शहरामध्ये झाली होती ती झाली नसती दुसरं त्यांनी काय केलं की ज्या व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता ह्या मोर्चेकरांना खुश करण्याकरता किंवा मनसे उमाट्याच्या लोकांना खुश करण्याकरता त्या व्यापाऱ्यांकडे माफी कामा लिहून घेतला आणि तो त्यांना सांगितला बघा आता ते माफी मागायला तयार आहे आणि त्यामुळे तरी त्यांचं समाधान न झाल्याने त्याने मोर्चा काढला आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं होतं की त्या शहराचा आमदार आहे मी पहिलं मराठी आहे नंतर आमदार आणि मंत्री आहे त्यामुळे त्या मोर्चामध्ये सहभागी होणं मराठी म्हणून मी माझं कर्तव्य समजतो लिक, लिक त्या ठिकाणी गेल्यानंतर पहिलं एका पोलीस स्टेशनला गेलो मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची पोलिसांना विनंती करून सोडवणूक केली नंतर दुसऱ्या पोलीस स्टेशनला गेलो त्या ठिकाणी सुद्धा काही मराठी एकीकरण समितीने काही उभाटा मदतीच्या कार्यकर्त्यांना पकडलेलं होतं त्यांना सोडवलं आणि त्यांना घेऊन मोर्चाच्या ठिकाणी जात असताना मला पोलिसांनी फोन करून सांगितलं की साहेब तुमच्या विरोधामध्ये या ठिकाणी वातावरण घोषणाबाजी करण्याचा प्रयत्न काही उभाट्याची लोक करणार तुम्ही सांगितलं बघा मला मी तीन दिवसापूर्वीच पत्र दिलेलं आहे त्यामुळे त्यांच्या काय अपेक्षा नाही मला की शाल देतील मला तानळ देतील आणि मला त्यावर पुष्पभुछा देऊन तुरे देऊन माझा सत्कार करतील मी मराठी साठी त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायला येतात आणि हे मला अपेक्षित होतं आणि त्यानुसार नरेंद्र काल भूमिका अशी मांडली की व्यापाऱ्यांच्या मोर्चामध्ये कोणत्याही गडबड गोंधळ नव्हता परंतु मराठी लोक आज आंदोलन करणार होते त्या सगळ्या आंदोलनामध्ये परिस्थिती बघा व्यापाऱ्यांचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा मोर्चा होता <laughs> परंतु काल जो मोर्चा झाला तो मराठीच्या नावाखाली कुठल्या तरी राजकीय पक्षाने आपला अजेंडा त्या ठिकाणी राबवला आणि ठीक आहे मराठीसाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो आम्हाला मराठीसाठी जर काही अपमान सहन करायला लागला तर आम्हाला ती आमची ती, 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 ती मानसिकता तयारी मला ही बघा त्यांची ती भूमिका वैयक्तिक असू शकते त्याबद्दल मला काही विषय मला बोलायचं नाहीये परंतु हे गोष्ट मात्र नक्की मराठी साहित्य आम्ही जगतोय आणि मराठी साहित्य भविष्यामध्ये आम्ही जगणार आणि मराठी माणसाला सर्वसामान्य मराठी माणसाला न्याय मिळून देण्यासाठी प्रताप सरनाईक नेहमीच प्रयत्नशील असेल परंतु कालचा मोर्चा मराठी वर्ण कुठल्या तरी राजकीय पक्षाचा अजेंडा बनलेला होता हे नाही मी मी कालच काल सकाळपासून सांगतोय काल मी माननीय मुख्यमंत्र्यांना अकरा वाजता भेटलो आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलं या ठिकाणी जी जो प्रकार पोलिसांनी केलेला आहे डीसीपी प्रकाश गायकवाड यांनी अशा पद्धतीनं एकतर व्यापारांकडं माफीनामा देऊन घेतला नंतर मोर्चाला परवानगी नाकारली आणि धडपकड केली कार्यकर्त्यांची असं होता कामाने शहरातलं वातावरण अधिवेशनाच्या तोंडावर जर बिघडवण्याचा प्रयत्न पोलिसांचे काही कर अधिकारी करत असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे उद्या चित्र असं होतं की महायुतीचं सरकार आमचं आहे आणि महायुतीचं सरकार याला पाठिंबा पा देते की काय असं चित्र शहरामध्ये निर्माण होत त्यामुळे मंत्री म्हणून त्या ठिकाणी जाणं माझं तत्व समजत धन्यवाद कुठल्या भाषेत घ्यायचं मी मुंबई मध्ये ठिकाणी येतोय आणि वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीन मध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाण्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसऱ्या जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमेंडिंग त्या ठिकाणी झाली आणि ओमेंडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीन मध्ये आलो आणि त्या कॅन्टीन मी विचारले की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जरा बोलवा त्यांनी त्या लोकांना बोलवलं मी त्यांना त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो हे बहुत गंदा आहे तो मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी अडदा लोक होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही हे सडलेलं कुर्ला जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या, या कॅन्टीन मध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीच नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या या संदर्भात मी एमडीकडे कडे तक्रार केली मी पुढे अँड ड्रग्ज विभागाला तक्रार दिली एव्हन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्लिश सांगितलं आणि शेवटी हात तोडून सांगितलं की कृपा करून मराठा त्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदाराच्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीन मध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकर्ते असतील हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावने त्या ठिकाणी जातात पण जो कॅन्टीनचा मालक आहे त्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो कोणाचा कोणा अधिकाऱ्यांचे साठो लोट आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजळी एवढी वाढली की कोणाच्या ता, ताटामध्ये चिपकिली निघते कुठे उंदी निघतो त्याच्या किचन मध्ये पाला तर तिथे थांबा थम, थबा वाटत नाही कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर जेव्हा मला फोन करून प्रत्येक जण सांगून आला की आमच्यासोबत त्या ठिकाणी असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन शिवसेनेच्या स्टेल मध्ये होती आज काही उपाट्याच्या संजय राऊतने माझ्या टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी पण दहा वर्षापूर्वी राजन बिचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये च्या कॅन्टीन मध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथल्या कॅन्टीन मधला जो बेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोमून त्याला मारलं होतं संजय त्याच्या दिसलं नव्हतं का म्हणजे तुमच्या सोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काय रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उपाटाची आहे तर त्याचा त्याची काही मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष मोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निकृष्ट सडलेलं जेवलेलं कोणतेला जेवण मी हा इन्फॉर्मेशन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्ष मदत परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी आताच नरळी झिरव साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतला पण पन आतापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एमडी त्या ठिकाणी फोन केला आणि ही सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली आणि आज महाराष्ट्रावर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या की हे जे या ठिकाणी जेवण मिळतात हे जे निष्कृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे तशा प्रकारची मागणी मी करणार बरोबर आहे मारहाण करणं हे किंवा मारहाण करणं त्यावेळेला हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची सैनिच आहे आमदार जरी आला तुम्ही माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार कोण आहे मला मराठी अमराठी तो वादा जाए तो, तो नहीं पर मैं वाटते साउथ इंडियन लोकन कड़े साथ कतरा देवी साथ का पहुंच डालो देखिए जब कोई मुझे पॉइजन खिला रहा हो तो मैं इसकी पूजा करूंगा बाला साहब ने ये नहीं सिखाया हमको बाला साहब ने आपको सिखाया कि अगर कोई आंख पर आता है तो उसके साथ में बिट जाए इसलिए हमारी जो रिएक्शन थी वो शायद की थी लेकिन संजय राउत तो ने कहा है कि जिस प्रकार से आपने लगा कर दिया है संजय राउत को पूछिए कि राजन बिचारे ने क्या किया था दस साल पहले जितने में जब एक बेटर ने उनको रोटी का खाना परोसा था वो खाना ठीक नहीं था तो उसके मुंह में रोटी मार के वो खाता नहीं होते वो हटा उनको मारा था जब संजय राउत कहाँ गए थे हाँ आणि ज्या ज्या वेटरच्या तोंडामध्ये त्याने पोळी कोंबली होती त्या मुस्लिमला रोजा होता त्याचा रोजा तुम्ही तोंड होता त्याचा तोंडामध्ये अंडा खोच मी तर काही असं केलं नाही मी त्या समितीच्या अध्यक्षाला पण आधी फोन केला की तुम्ही फक्त केवळ आमदारच नाही त्या कॅन्टीन मध्ये येणारा प्रत्येक कोणी असो तो पत्रकार महोदय असतील आमदार असतील अधिकारी कर्मचारी का पक्ष कार्यकर्ता या संदर्भात या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे आता तुम्ही सगळं जगासमोर एवढं मीडियाने आणि आणलं की प्रशासनाने स्वतः दोन या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजे